याच्यावरती सांगा तुम्हाला आता ते स्वस्त आहे.
श्री कालभैरवनाथ जोगेश्वरी माताची जी जयंती असते ती राऊळ समाजाच्या वतीने संपूर्ण गावातून साजरी होती. सकाळी 6 वाजता मूर्तीचा अभिषेक होतो, त्यानंतर प्रसाद वाटप होते आणि संपूर्ण गावातून या कालभैरवनाथ जोगेश्वरी मातेच्या प्रतिमेची आणि पालखीची ही संपूर्ण गावातून सालवाप्रमाणे मिरवणूक होती. जसं येवल्याची सुरुवात झाली, जसं येवलं बसलं आहे तसं कालभैरवनाथ मंदिर आहे हे वेशीजवळ आहे. वेश म्हणजे गंगा दरवाजा त्या ठिकाणी संबोधलं जातं त्या ठिकाणी आणि तशी ही रावळ समाजाची परंपरा त्यावेळेस आहे. हे जे मंदिर आहे हे त्या काळी रावळ समाजाला याचा पूजेचा मान आणि ट्रस्टीसुद्धा संपूर्ण हे रावळ समाजाचे असून या ठिकाणी मिरवणूक निघते आणि दुपारी 12 वाजता आरती होती. आरतीनंतर महाप्रसाद होतो. तसेच स्वामी समर्थाचं केंद्र आहे त्यातले संपूर्ण सेवेकरी या ठिकाणी संध्याकाळी येतात. त्या ठिकाणी कालभैरवाष्टक स्तोत्र म्हटलं जातं आणि संपूर्ण येवलेवासी संपूर्ण कुठल्याही जाती धर्माचा असो या ठिकाणी त्या संध्याकाळी मंदिरामध्ये पूजा अर्चा होते आणि त्यानंतर महाप्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता केली जाते.